आपण पाहत आहोत Bahujan Awaj News channel. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त जी.एम संस्थेच्या वतीने आयोजित रक्तदान शिबिरात 153 रक्तदात्यांनी रक्तदान करून केले अभिवादन. सोलापूर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त जी.एम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने बुधवार पेठ मिलिंदनगर येथील जी.एम सभागृह येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करून महामानवास अभिवादन करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या रक्तदान शिबिराची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून, दीप प्रज्वलित करून, सामुदायिक बुद्ध वंदना घेऊन अभिवादन करून रक्तदान शिबिरात सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून सेंट्रल बँकेचे अधिकारी सारनाथ वाघमारे साहेब, जी.एम संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे, उद्योजक पापासेठ दयामा, अशोक गौड, राजाभाऊ हौशेट्टी, शशिकांत उर्फ पप्पू गायकवाड, उत्सवा अध्यक्ष हर्षवर्धन बाबरे उपस्थित होते. या रक्तदान शिबिरामध्ये 153 रक्तदात्यांनी रक्तदान करून महामानवास अभिवादन केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दत्ता शिंदे, संजय पोळ, पप्पू लोंढे, पिंटू जेटीथोर, कैलास हटकर, आप्पासाहेब बागले, मुकेश सोनवणे, आकाश जमादार, सुहेल शिरसे, यशपाल वाघमारे, महेश बनसोडे, अभिक क्षीरसागर, निहाल क्षीरसागर, गौरव पात्रे, रघु बनसोडे, संतोष कदम, रवी कांबळे, अनिकेत तळभंडारे, अभिजित सरवदे, विजय शिंदे, राजू गोरिगल, निशांत वाघमारे आदी पदाधिकारी उपस्थित होते. हे रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी सोलापूर ब्लड सेंटर व मल्लिकार्जुन ब्लड सेंटर यांचं सहकार्य लाभलं.
शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरय मज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु. बहुजन संस्थेच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही रक्तदान करून अभिवादन करण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमात उपस्थित राहिलेले सर्व मान्यवरांचे मी स्वागत करतो व माननीय सारनाथ वाघमारे साहेब तसेच बाबासाहेब व गौड साहेब यांना विनंती करतो की त्यांनी तथागत भगवान बुद्ध डॉक्टर बाबासाहेब यांना पुष्प फुले अर्पण करून प्रदीप प्रज्वलन करून करावं.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.